संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा पुन्हा एका गुन्हेगारी घटनेमुळे हादरलाय. बीडच्या परळी येथील शिवराज दिवटे या तरुणाला शुक्रवारी अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली. त्याला मारहाण करतानाचा भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार हे शिवराज दिवटे याला बेदम मारहाण करताना दिसत आहेत. शिवराजला जमिनीवर खाली पाडून त्याला चारही बाजूंनी समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार मारतायत. या सगळ्यांच्या हातात काठ्या आणि बांबू दिसत असून सर्वजण शिवराज याला मारहाण करतायत. यावेळी शिवराज जोरजोरात ओरडत होता, मात्र तरीही समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारतच राहिले. या मारहाणीत शिवराज गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण नक्की शिवराज याला ही मारहाण का करण्यात आली, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. परळी तालुक्यातील लिंबुटा येथील शिवराज दिवटे हा शुक्रवारी 16 मेला दुपारी 3:30 वाजता धर्मल रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून जलालपूर येथील अखंड हरिणाम सप्ताहाच्या कार्यक्रमावरून परतत होता. त्यावेळी एका टोळक्यानं मोटारसायकलवर बसून शिवराज याचं अपहरण करून टोकवाडीच्या माळावर नेलं. यानंतर टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिर परिसरात समाधान मुंडे आणि इतर आरोपींनी शिवराजला बेदम मारहाण केली आणि दहशत पसरवण्यासाठी समाधान मुंडेच्या साथीदारांनी या घटनेचा व्हिडिओ सुद्धा चित्रित केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तर या प्रकरणी शिवराज दिवटे याच्या फिर्यादीवरून झालं असं की जलालपूर येथील एका मंदिरात पाहुण्यांच्या पंक्तीसाठी शिवराज गेला होता. जेवण करून परतताना त्याला 4 मोटारसायकल स्वारांनी शिवराजची वाट अडवली. त्यानंतर त्याला जबरदस्तीनं टोकवाडी रस्त्यावरील माळावर नेण्यात आलं. येथील टोळक्यानं लोखंडी रॉड, कत्ती, बेल्ट आणि लाकडी काठ्यांनी शिवराजला बेदम मारहाण केली. तर शिवराजच्या फिर्यादीनुसार सकाळी पंक्तीत या तरुणाचा वाद झाला आणि शिवराज त्या ठिकाणी उपस्थित होता. याच वादातून हे प्रकरण उफाळल्याचं शिवराजचं म्हणणं आहे. ही घटना घडल्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्यात. त्यामुळे बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. यावेळी बीड पोलिसांनी समाधान मुंडे आणि त्याच्या 2 अल्पवयीन साथीदारांवर परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यात शनिवारी सकाळी गुन्हा दाखल केला. तर बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे यांच्या नेतृत्वात या प्रकरणात तातडीने तपास करून कारवाई करण्यात आली. सध्या 4 आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून 3 अल्पवयीन आरोपी बालन्याय मंडळाच्या देखरेखीखाली आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान गंभीर दुखापत झालेल्या शिवराज दिवटेवर अंबेजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जात असल्याने आता पोलिसांकडून पुढे काय पावलं उचलली जाणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.